अहो हो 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 हो. काय म्हणता सुरेखाबाई, झाला का चहा पाणी?
काय म्हणता काय चेअरमन, कशाचं चहा पाणी? अहो तीन चार दिवस झाले दूध नाही घरात, पाण्याचा चहा करून पितीये मी.
का बरं? म्हणजे सुरेखाबाईच्या घरात दूध नाही चेअरमन येत असताना? असं कसं? अहो तुम्ही फक्त शब्द टाकायचा होता, एक फोन करायचा होता, अख्खा दुधाचा टँकर तुमच्या घरी आम्ही पाठवून दिला असता.
असं का?
हा मग? आणि तुम्हाला जर दूधच पाहिजे नव्हतं, आपल्या गोठ्यात पन्नास गाई आहेत, सत्तर म्हशी आहेत. अहो गोठ्यातली गाय तुमच्या इथं लगेच आणून बांधली असती. आणू का आता गाय लगेच?
हा आणा ना मग, विचारता काय?
लगेच गाय घेऊन येतो मी.
बरं ऐका ना, गाय सोबत ना बालदी पण आणा. ते काय धार काढायला माझ्याकडे बालदी नाही.
हा, अहो तेच काय, तुम्ही जर म्हणत असला तर मी रोज सकाळ संध्याकाळ धारा काढायला सुद्धा येईन, एवढे काय त्याच्यात.
नाही नाही त्याची काही गरज नाही, मला येते ना धार काढताय.
येतात होय.
हा फक्त बालदी आणि गाय आणून द्या तेवढं.
बरं बरं, असा जातो आणि चांगली एक गाय घेऊन येतो आता.
हा जावा.
बरं बरं.
चला आता रोज सकाळी ताज्या दुधाचा चहा.
कपिले चल चल लवकर.
काय चोरमन, काय भानगड?
अरे काय म्हणता? अरे काय नाही, ते आपल्या गावातले सुरेखाबाई आहेत ना, हा त्यांना आहे ना दुधासाठी गाय दिली.
हा. अच्छा, गाय भारी, एकच
हा कस काय गाय
काय क्वालिटी विषय.
नंबर.
आयला पण एक विसरलो ना राव मी.
काय?
त्यांनी मला दुधाची बादली बी सांगितली होती आणि नेमकं बादली घरी राहिली.
हम्म. ह्या तिच्या आईला.
मग तुम्ही एक काम करता का, ही गाय आहे ना इथंच धरून थांबा, मी आहे ना बादली घेऊन येतो.
काय? हा. बर.
जमन ना? कुठं जाऊ नको बरं का, आलोच मी.
हा घेऊन ये. नाही ना.
गरीब गाय आहे लय ती.
हा हा.
घंटे नीट धरा.
हो. हा गरीबी गरीबी.
गरीब आहे.
हम्म. याला कामले एखादं गिराईक बघून इकायची का?
हम्म.
आपली तंगी तरी जाईल.
किती भेटतील?
जे भेटीन ते भेटीन, चोराची लंगोटी.
चल मग काय विषय.
चल चल ए, काय नाव आहे? कपिले, चल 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 ना.
अ भाई चला. हा मग माग ना.
नको नको, चल आली ती, चल चल. कर भाऊ भाऊ.
अय गंठन, काय भानगड आहे?
हो. अरे आम्ही गाईचे व्यापारी झालो आता.
कायचे व्यापारी?
हा वाळकी आणली आणि आता घोडेगावला न्यायची विकायला.
हा, घोडेगावला आयला जिन्नस तर लय भारी आहे राव.
हम्म. जबरी एक नंबर.
केवढ्याला द्यायची बोल बरं?
वीस हजार.
किती?
वीस.
वीस हजार दिले दिले वीस हजार.
हा.
इसर किती देऊ?
वीस हजार द्या, एकोणीस हजार.
दहा हजार इसर देतो आणि दहा हजार घरी येऊन आणून देतो उशिकून पैसे.
हा. हा
हा आईला भारी आहे जितरावराव.
क्वालिटी आहे दूध मध्ये एकदम पद्धतशीर.
हा ह्या के दहा हजार येतं, मोजून घ्या. मी काय आणायला चाललो होतो.
बरं झालं मग.
काय नाव आहे हिचं?
कपि कपिला कपिला.
कपिला आहे का?
हा.
चल कपिला. आईला माझ्याच माझे आता चल.
दामन जा.
हा आता म्हणे जातो. हा वा.
जाऊन दे कशाला मोजतो. जाऊन दे घंटा कशाला मोजतो, जेवढे आले तेवढे कर फिफ्टी फिफ्टी.
हे काय?
हे पाच आणि ते पाच. आता आपण दोघं करू नाच.
ओके.
कपिले चल चल बाई चल आता, चल आता त्या मालकाकडे नाही राहिली तू, चल चल.
हो, कोणाची काय ही?
<laughs> आपल्याला घेतली उशे.
काय बोलताय?
हा वीस हजार दहा हजार वीस हजार दिलाय आणि दहा हजार संध्याकाळी द्यायचे परत त्यांना.
हा, मी हात लावू का हो तिला?
अरे आपली आहे ती, हात लाव तू, लय गरीब आहे, लाव हात, तू हात लाव उशे.
मला भीती वाटते पण.
कपिल कपिल आहे का बघ, वर केलं तुला कपिले.
नाव काय हिचं? हैया हाय, लय चावळ होते ती बघा ती.
आता आपल्या घरी जायचं, आता घरी गेलं का हिला हळद कुंकू लाव, तिचे पाय धुई, चतकुर अर्धी भाकर तिला चार्य, हा म्हणजे लक्ष्मी आपल्या घरी येईन ती आता.
हा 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 हा.
आणि चल अंदर.
आणि ऐका ना, हे किती दूध देते?
हा अरे त्यांनी सांगितलंय दहा एक लिटर दूध देते ती.
दहा एक लिटर दूध.
हा
मग पैसे किती येते याच्यात मध्ये?
आता बघ ज्या काय दुधाला भाव असेल तसा दहा लिटर दूध देते, म्हणजे महिन्याला कमीत कमी पाच दहा हजार रुपये आपला पगार होईल.
पाच सहा हजाराच्या वर जायला पाहिजे हो जरासं.
अरे आता दहा दिवसाला डेअरीचा पगार होतो उशे, महिन्यात तीन पगार होते तर.
हा हाय का, माझ्या डोक्यातच नाही. बरं एक काम करा, आता तुम्ही लगेच सरपंचाकडे जायचं आणि त्यांना सांगायचं मी आता काही तुमच्याकडे कामाला येणार नाही, आणि आपण काय करू, उद्याच्या उद्या ह्या गाईला घेऊन आपल्या गावी निघून जाऊ.
चल हा तू म्हणशील तसं.
आहे की नाही?
हा हा आणि चल आता मी मागून आणतो, चल.
त्या टाळी.
अरे लय गरीब आहे उशे, उशे तू धर फक्त.
हो हो, मला भीती वाटती. ऐ बाळा ऐका माझं. हा चल
हा चल तू पुढं चल, काही करीत नाही, चल चल पुढं चल तू, चल चल.
चल बाय, चल आपल्या घरी, नवीन नवीन घरी चल चल बाबा.
लय गरीब आहे ती, चल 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 कपिले, चल चल चल.
अगं चल सोन्या, चल चल कपिला.
हायला कुठे गेली असेल गाडी कपिली गाय? गाय दिसाना, ते गंठ्या दिसाना, कांबल्या दिसाना. अय कांबल्या गांठ्या, अय गांठ्या, काय करावं, गाय नाही. अय गांठ्या, अरे बरा झाला, ती गाय कुठे आहे?
अहो ती तुमच्या गाईने केली लय मोठे करामत.
काय केलं तिने आता?
कांबल्याच्या पोटात शिंगच घुसवलं.
अरे माझी इथं कधी आता लहानाची मोठी झाली ती गाय राव, कोणाला असं मारलं सुद्धा नाही, आणि तू म्हणतो नाही का शिंग घुसवलं पोटात.
अहो ते कांबल्याच्या पोटात शिंग घुसवलं, डॉक्टर म्हणले अपेंडिक्सला टच झालंय ते.
अरे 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 कस काय होईना असं पण?
ते मला नाही माहित, आम्ही आहे ना सरपंचाचे माणसं म्हणून तुम्ही आणि तुमच्या गाईने मिळून आहे ना कामलेच गेम केली.
अरे नाही बाबा, तसं नाही व्हायचं राव, लय गरीब गाय आहे ती गावरान गाय.
ते कामल्या कामल्या ऍडमिट आहे तिथं, डॉक्टर म्हणतो डिपॉझिट भरायला पैसे घेऊन ये तरच पेशंटला ऍडमिट करून घेईन.
आणि गाय कुठे?
गाय गेली पळून कामल्याला मारून.
आणि कांबल्या दवाखान्यात आहे का?
हा
अरे पण मला अजून भरोसा वाटणार राव, गाय मारणार लात नाही मारित राव ती, शिंग कस काय मारीन?
लात मारली तर असं शिंग फक्त असं घुसवलं पोटात. तुम्ही मला पैसे द्या दवाखान्यात भरायला पंधरा हजार.
आ, किती सांगितले डॉक्टरनी? एवढे असतात का पंधरा हजार?
मग दहा द्या मग.
आता हे तर बाबा कि- किती आहेत बघ आणि बघ.
जाऊ का?
हा जा. आयला हे कुठं झाला बा आता, गाय चापडा ना आणि पैसे गेले.
अय कपिली,
खा बाय खा, चांगली कुट्टी खा आणि भरघोस दूध द्यायचा. हा शहाणी माझी बाई.
आयला ह्या वहिनी कोणाच्या गायला थुपटून राहिल्यात? ओ वहिनी इकडे या.
आले आले, तू खा. बोला ना.
कोणाची गाय आहे ती?
हो आम्ही घेतली ना.
तुम्ही गाय घेतली आणि केवढ्याला?
हा वीस हजारला.
वीस हजार.
हा
बाळू तर सकाळी दहा हजार रुपये पगार घेऊन गेला, वीस हजाराची गाय कशी घेतली?
आता ते म्हणले हा बरोबर, वीस हजारला काय घेतली, दहा हजार इसार दिलाय आणि दहा हजार नंतर तिथं बोलले.
हा असं आहे होय.
हा
चांगली का गाय दुधाला?
लय भारी म्हणतायत ते. ते म्हणतायत दहा लिटर दूध देईल दिवसाला.
हा
हा असंच काहीतरी बोलले. म्हणजे महिन्याला दहा पंधरा हजार येतील आता आम्हाला.
बर, चांगलं आहे मग.
आणि मीच त्यांना म्हटलं होतं की जा आता तुमच्याकडे जाऊन त्यांना सांगा की आम्ही आता काही काम करणार नाही म्हणून. म्हणजे आता कसं दहा बारा हजार पंधरा हजारापर्यंत ती देईल ना आम्हाला का कमाई करून. मग आता आम्ही उद्याच गाईला घेऊन आमच्या गावी जाणार आहे.
उद्या जाणार?
हा
आणि मी ते ते मग कांदे वावरात पडलेत, पाऊस येईन, ते कांदा चाळीत भरायचे, ते कोणी करायचं?
सरपंच आता तुम्ही नवीन सालगडी बघा ना, आता जगू ना, जगू द्या ना आम्हाला आमचं.
तुम्ही जागा मोठे व्हा, मला काय म्हणायचं नाही, पण असं मध्येतून कुठं सोडित असतात का?
अहो मध्यातून जाऊ द्या. आता मला सांगा, इथे हे कामाला लागल्यापासून दारू पिण्याशिवाय त्यांनी दुसरं काही केलं का? आमच्या संसाराला अजून नवीन सुरुवात पण नाही झाली. आता कुठेही लक्ष्मी आमच्या दारात आली आहे तर हिच्या पावलांनी जरा नवीन संसार चालू होईल आमचा.
सगळं खरंय, सगळं त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा आहेत, पण असं मध्येतून सोडू नये. ते कांदे तसे पडलेत, आता नवीन सालगडी काय लगेच बटन दाबलं प्रिंट आउट निघले असं आहे का?
आता ते तुम्ही तुमचं बघा ना, आम्हाला आमचं काम करू द्या ना आता.
बरं ठीक आहे, मी बोलतो बाळू संघ.
हा बोला.
हा काला खुराक पाणी करा त्याला.
हा करते करते.
काय राव बाळूला एवढा जीव लावला राव, बाळूच्या बायकोनी असं म्हणावं खुशाल. काय जमाना आलाय राव.
अला सरपंच.
हं का हो लय टेन्शन मध्ये
हा ना राव, ते काय झालंय, लय कुटाणा झालाय राव आज.
काय हो?
अहो ते आपल्या गावातली सुरेखाबाई नाही का, तिला चहाला दूध नाही म्हणून गोठ्यातून एक आमच्या गाय आणली मी, ती बी गपचीप आणली बायकोला न सांगता.
हा अख्खी गाय
आता काय करता आता, आम्हाला असंच आमच्या वार्डातल्या जी काळजी असते तर आमच्या मतदाराची म्हणून.
सुरेखाबाईचीच बरी काळजी होती तुम्हाला.
आता होती बा काळजी त्यांची, आम्हाला दुःख त्यांचं देखावलं नाही. कोरा चहा पिती बाई चेअरमन असताना म्हणून आमच्या गोठ्यातून एक गपचीप बायकोला न सांगते एक गाय आणली, पण दुधाची बादली राहिली म्हणून त्या गांठ्याला आणि कांबल्याला गाय मी थोड्या वेळ सांभाळायला दिली आणि दुधाची बादली आणायला गेलो तर ते काय गांठ्या भेटला आणि म्हणला ती गाय पळून गेली, कांबल्याला शिंग लागलंय आणि त्याला ऍडमिट करायचे दहा हजार रुपये घेऊन गेलाय गांठ्या, ती गाय सापडाना म्हणून टेन्शन मध्ये मी काय करावं ती.
हा म्हणजे कमल्या आता दवाखान्यात, गाय गायब.
हा गाय गायब आहे.
गायचा रंग कसा होता बरं?
अहो सरपंच, काळी बांडी अशी जर्शी गाय.
थांबा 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 थांबा. अहो ही गाय तर आता उषा वहिनीकडे बघितली मी, आणि उषा वहिनी म्हणती का आम्ही विकत घेतली गाय म्हणून ही.
उषा वहिनीकडे कस काय गाय जायची? नाही नाही, अहो ती कस काय विकत घेईन मी, तर सुरेखाला द्यायला चालू ती.
आयला पण उषा वहिनी तशा नाही तर अशी दुसऱ्याची गाय घेऊन बांधणाऱ्या.
चला बरं मला दाखवा तुम्ही.
इकडे बांधली. चला तुम्ही चला.
अहो अ, तेवढं खुराक टाका ना गाईला, या लवकर जरा.
सरपंच कोणती गाय म्हणत होती तुम्ही?
तक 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 ती बघा काळी बांडी.
आ ती काळी बांडी, हा तीच तर माझी कपिला गाय आहे ती.
तुमची?
हा मग आमची गाय आहे ती.
अहो यांनी विकत घेतलेली आहे, काही पण काय बोलता तुम्ही?
विकत घेतली?
हा मग
सरपंच यांना सांगा, माझ्या गोठ्यामध्ये सगळं सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, मी आता त्याचं फुटेज काढून आणीन आणि डायरेक्ट मग पोलीस स्टेशनला पाठवीन आणि केस करीन.
या इकडं.
सांगा ती माझी गाय आहे का नाही?
हो चेअरमन, काही काय म्हणता असं?
काही काय म्हणता, तू गाय कुठून आणली तेवढं सांग मला फक्त.
गंठन कोण कमल्याकून घेतली?
गंठन कुणून कामल्या कोण घेतली ना?
हा,
किती हरामखोरपणा आहे त्याचा. मला म्हणला कामल्या ऍडमिट आहे दवाखान्यात, तरी मी विचार करतो गायला जर शिंगच नाही तर गाय पोटात शिंग घालीन कस काय? माझ्याकडून दहा हजार घेतलेत, तुझ्याकडून किती घेतले?
मी वीस हजाराला घेतली, दहा हजार इसर दिला, दहा हजार संध्याकाळी देणार आहे.
आता मला ते काही सांगायचं नाही सरपंच, ते गांठ्याचं प्रकरण नंतर बघू, मला माझी गाय आता पाहिजे.
बाळा तुला गाय द्यावं लागेल त्याची. असं कसं?
अहो पण एवढं मुश्किलीने यांनी कधीतरी गाय विकत आणली, असं काय करताय?
उसे आपल्या नशिबात नाही काय ती, आल्या पावलाने ती जाऊन दिस चेअरमनच्या घरी.
चोराकून गाय घेतली म्हणल्यावर गुन्हेगार सुद्धा हे झालेले आहेत, मी गाय घेऊन जात असतो.
जाऊ द्या आता ते गुन्हा बिना राहू द्या.
हम्म.
हे बघा, चेअरमनची गाय त्यांनी लबाडीने मिळवली.
हा,
कोणी? त्या गांठ्यानी आणि कांबल्यानी. आणि त्यांच्याकडून तुम्ही विकत घेतली.
हम्म.
अरे कोणाकडून विकत घेतली ही तरी कळायला पाहिजे तर.
अहो ते म्हणले आम्ही आता गायाचा धंदा करतो, आता आम्ही हे बाजाराला चाललो त्या बाजाराला चाललो.
गायचा धंदा नाही, येडत काढायचा धंदा करतेत बाळा ते. आणि ती गाय चेअरमनचीच आहे.
म्हणून
कारण सांगतो, ती गाय तुम्ही इथं जर ठेवली ना तर चेअरमनी जर पोलिसांचा सीसीटीव्ही फुटेज दिलं, दोघांना आत टाकते रे, सोडायला तरी कोणी येईन का तुम्हाला? आणि या वहिनी तर म्हणतात का आम्ही गाव सोडून जाणार, आता आम्ही दुसरीकडे जाणार, आम्हाला गरज नाही.
तेच प्लॅन होता आमचा.
काय प्लॅन होता तिकडे? ते कांदे तिथं ठेवलेले ते नाही ते नाही दिसत का तुला? तुमचे प्लॅन बरेचसे जातात.
हीच म्हणली मला आपल्याला गावाकडे जायचंय.
काय आता काय ते गाय सोड द्यावं लागेल आता वहिनी, आता काय करू शकतो कोण?
नाही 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 चेअरमन तुमची काय घेऊन जा.
अहो काहीतरी उपाय काढा ना याच्यावर, गाय राहू द्या ना आमच्याकडं.
अरे कशाला, त्यांची लक्ष्मी आहे, जाऊ दे ना, ती आपल्या नशिबात नाही उशी.
एक काम करा आता, या वहिनीला गाय लयच आवडली आणि असं दावणीचं जनावर सोडणं आमच्या काय बुद्धीला पटत नाही.
हम्म.
बाळा एक काम कर, चेअरमन ती गाय केवढ्याची असेल?
काय?
पन्नास हजाराची गाय आहे आपली.
पन्नास हजाराची आहे ना?
हा,
एक काम करायचं, तू दहा हजार रुपये कोणाला दिलेत?
गाठ्याला.
गांठ्याला. मी ते काय करतो, गांठ्यान कामल्याकडून ते पैसे घेतो आणि ते सर म्हणून मी चेअरमनला देतो. राहिले चाळीस हजार.
हा,
ते चाळीस हजार फेडण्यासाठी तुम्ही माझ्याकडे काम करा. मी तुमचे चाळीस हजार दर महिन्यातून पाच पाच हजार कट करून मी चेअरमनला देत जाईन. कळलं चेअरमन? ठीक आहे. तुमच्या गायचे पैसे तुम्हाला मिळाले, तुम्हाला गाय मिळाली.
ठीक आहे ठीक आहे.
पण वहिनी तरी मला सहा सात महिने तुम्हाला आमच्याकडे काम करावं लागेल ती गाय फेडायसाठी. कळलं का?
हा
ते स्वप्न नका बघू आता गावाकडे जायचे. आणि बाळ्या
जमन का?
आता मग जमवच लागणार ना.
बाळ्या कांदे उद्या ट्रॅक्टर जोडायचा, कांदे घेऊन जायचे.
चालतंय. आता ती गाय चटणी नेऊन घालीन, मी आपल्या कांद्याचं बघतो.
हा आता ते बघा ते गायचं तुमचं
बघा आता तिला खोराक बिराक ठेवा, आता दिली तुम्हाला काय.
चालतंय चालतंय.
आणि मला माफ करा, मी मगाशी लईच तावा तावा तुम्हाला बोलले.
नाही, ते कसं असतं वहिनी, तुमचा दोष नाहीये. माणसाला ना थोडेफार पैसे भेटले ना माणसाच्या अंगात माझच येत असतो. जाऊ द्या आता, तुम्ही तरी कशा सुटणार त्याच्यातून, माणसाचा धर्मच ते. जाऊ द्या ते बघा तिकडं.
मा काय नव्हतं, सगळं हिचं होतं खेळ.
बर बर ठीक आहे, काय हरकत नाही. तुम्हाला गाय मिळाली ना,
हा
हा
जाऊ द्या आता खुशीत ते गाय पिळा आता.
चालेल.
हा
हा हा
अरे बाळ्या, महत्वाचं राहिले, गाय तुला दिली पन्नास हजार घेईन तरी त्या सुरेखाबाईच्या घरी रोज एक लिटर दूध घेऊन जायचं गपचूप.
हा काय? हा हा कोणाच्या घरी?
सांगा चेअरमन सरपंच.
एक काम करा, एक काम करा, एक लिटर दुधाचा रतीब सुरेखाबाई लावायचा, कळलं?
हा हा हा
आणि त्याचे पैसे सुरेखाबाईकडून घ्यायचे. नाही सुरेखाबाई दिले तर चेअरमन आहेतच.
हा काय अडचण नाही,
हा
<clears throat> मग निघा मग आता लवकर,
चालतंय.
हा.
आमचा विचार बदलायचा आत.
ठीक आहे ठीक.
चेअरमन सरपंच, हे काय चाललंय तुमचं?
हा
एका दगडात असे दोन तीन पक्षी आणतात. तुमचा गाय त्यांना देऊन तुमचा फायदा केलाय का माझा केलाय हेच माझ्या ध्यानात यायना.
दोघांचा फायदा झालाय. तशी बी गाय तुमची गेलीच होती का नाही?
हा
हा पन्नास हजार वसूल झाले. हा आणि हो बाळ्या डोक्यात माज घेऊन गावाकडे जाणार होता, मग हे कांदे वावरात पडलेत आणि एका गायच्या जेवऱ्याचा संसार चालणार आहे का?
झाले, हा ते बी खरं आहे बुवा.
मग त्याच्यामुळं आता सात आठ महिने गाय फेडीत बसा.
आणि सुरेखाबाईची बी दुधाची सोय झाली, आम्हाला काय पाहिजे ना अजून.
चला सगळ्यांचे काम झाले ना, चला.
झाले झाले.